नमस्कार, जनता न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रामुख्यानं बाजरी हे पीक महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी घेतलं जात आहे आणि त्याचबरोबर आपल्या बार्शीमध्ये कदमवस्ती येथे चक्क साडेतीन फूट लांबीचं या ठिकाणी बाजरीचं कणीस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण जाणून घेणार आहोत कदमवस्ती येथील तुपेकर बंधू यांच्या शेतातील बाजरीचा प्लॉट आपण पाहणार आहोत आणि त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. सर, आपलं अ, नाव सांगा.
माझं नाव दिनेश गोरख सुपेकर. आमचे चुलते नागनाथ सुपेकर यांनी हा प्लॉट लावलेला आहे आणि हा प्लॉट साधारणतः आता ह्याला साठ ते पासष्ट दिवस झालेले आहेत. हा जी व्हरायटी आहे ही व्हरायटी आहे आता मार्केटला एक नवीन अ, दोन तीन म्हणजे वर्षापूर्वी थोडी मार्केटला नवीन वाण आहे. हा तुर्की हिचं नाव आहे, तुर्की बाजरी म्हणून. आणि आम्ही ही एका ठिकाणी युट्यूबवर बघितला होता आणि त्या शेतकऱ्याकडून एक किलो बियाणं आणून आम्ही साधारणतः हा वीस गुंठ्यामध्ये केला आहे. आणि ह्याचं काय, ह्याची लांबी ती उत्कृष्ट आहे की तीन साडेतीन फुटापर्यंत ह्याची कणसाची साईज आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की ह्या क्षेत्रामध्ये साधारणतः याला पंधरा ते सतरा क्विंटलपर्यंत वीस गुंठ्यामध्ये यील्ड येण्याची आम्हाला अपेक्षा आहे. ह्याच्यामध्ये तसं बघायला गेलं तर हा जी प्लॉट आहे एकदम मुरमाड जमिनीवरती घेतला आहे. ह्याला आतापर्यंत चार पाणी झालेले आहेत आणि ह्याला फक्त काय माहिती आहे, युवा शेतकऱ्यांनी ह्यासाठी काय करावं लागेल की तुम्हाला ह्याच्यामध्ये ड्रीपवर जर केलं तर अजून उत्पन्न वाढू शकते ह्याचं. ह्याला फर्टिगेशन व्यवस्थित केलं तर उत्पन्नात बऱ्यापैकी वाढ होती. आणि दुसरी गोष्ट, याला कुठलंही कीटकनाशक किंवा बुरशीनाशक स्प्रे करायची कुठलीही गरज नाही लागत याला. महत्वाचं म्हणजे याला माती लावणं गरजेचं आहे, कारण माती नाही लावलं तर ह्याचं जी कणीस लांब असल्यामुळं तो खाली कोलमडू शकतो. त्यासाठी ह्याला अं, माती भरणं अत्यंत गरजेचं आहे.
बरं, मला सांगा, हा प्लॉट जो सध्या आपल्याला दिसतोय हा किती आहे?
हम्म. हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. आपण वीस गुंठ्यामध्ये प्रयोगतत्वावरती हा प्लॉट केलेला आहे आता.
बर, आणि वीस गुंठ्यामध्ये तुम्हाला याच्यातून बाजरीचे उत्पन्न किती अपेक्षित आहे?
हम्म. साधारणतः पंधरा ते सतरा क्विंटलच्या आसपास आम्हाला उत्पन्न येणे अपेक्षित आहे.
बर, हे बाजरी लावावी किंवा हे वाण निवडावं हे तुम्हाला कसं सुचलं?
हे साधारणतः आपल्या इथं उंडेगावमध्ये एका शेतकऱ्याने सलगरा नाव आहे, त्यांच्याकडे प्लॉट, त्यांचं युट्यूबवरती मी त्यांचं ऐकलं होतं आणि बघून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून मी एक किलो बियाणं आणून साधारणतः आपल्या भागात कसं येतंय, काय येतंय आणि एक नवीन अं, पिढीला ह्याचं काय, ह्यापासून काय मिळेल किंवा उत्पन्नाची कशी वाढ करता येईल ह्यासाठी ट्रायल बेसवरती आम्ही हा प्लॉट वीस गुंठ्याचा प्लॉट आता केलेला आहे.
बर, मग एकंदरीत बाजरीचं उत्पन्न किती निघेल अशी अपेक्षा आहे तुमची आता या प्लॉट मध्ये?
हम्म. या प्लॉटमधनं वीस गुंठ्यामधनं आम्हाला अपेक्षा आहे की पंधरा ते सतरा ते अठरा क्विंटल पर्यंत उत्पन्न या अपेक्षित आहे आम्हाला ह्या प्लॉट.
आणि याला बाजारभाव किती मिळतो?
बाजारभाव साधारणतः अठ्ठावीसशे ते तीन हजारच्या आसपास मिळू शकतो, पण कमी पाण्यावरलं किंवा कमी स्प्रेवरलं. आणि दुसरी गोष्ट, ह्याचा चाराही पुन्हा जनावराला वापरता येतो उत्पन्न आणि कमी पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे हा.
त्याला काय फवारण्या वगैरे काय आहेत?
कुठलीही याला कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी आम्ही तर दिलेली नाही आणि गरज वाटली नाही आम्हाला त्याची.
अच्छा, त्याला पाणी देण्याची तुमची अ, प्रक्रिया कशी आहे?
हम्म. आता ही प्रक्रिया ह्याला आपण मोकळं पाणी देतोय फ्लडनेस, आणि साधारणतः हा जमीन हलकी असल्यामुळे ह्याला चार ते पाच पाणी लागणे, आता तीन चार पाणी झाली तर अजून एक पाणी लागण्याची ह्याला गरज आहे, कारण ही आपण जे घेतलं ते एकदम मुरमाड जमिनीवरती घेतलाय प्लॉट.
अच्छा,
जमीन जर काळी असेल तर याचं उत्पन्न अजून वाढू शकतं. जे आता ह्याच्यामध्ये एकदम आपण हलक्या जमिनीमध्ये हा एक प्रयोग केलाय. आता
बर बर. मग तुम्ही अ, युवा शेतकऱ्यासाठी किंवा युवा तरुण पिढीसाठी तुम्ही यातून काय संदेश द्याल?
तरुण पिढीला ज्यावेळेस आपण आता बरेचसे आपण नवीन तरुण आपले मित्र शेतीकडे वळाले आहेत, तर त्यांच्यासाठी असे नवीन नवीन जे वाण आहेत, जास्त उत्पन्न येणारे वाण आहेत आणि कमी खर्चामध्ये तयार होणारे वाण आहेत, तर ह्या वाणाकडे जास्त लक्ष देऊन उत्पन्न कसं वाढवतील त्यासाठी प्रत्येकाने नवीन नवीन प्रयोग केले पाहिजे. नवीन व्हरायटी काय मार्केटला आल्या ते बघितलं पाहिजे, फळबागेमध्ये नवीन कुठले वाण आले ते शोधले पाहिजे आणि त्यानुसार आपण शेती केली तर आपली फायदेशीर शेती होणार आहे, नाहीतर आपली तोट्याची शेती होणार आहे.
एकंदरीत अ, हे पीक अतिशय उत्कृष्ट दिसतंय आम्हाला देखील.
हां
बरं, या बाजरी बरोबर अजून अ, नाविन्यपूर्ण काय तुम्ही प्रयोग अ, शेतामध्ये तुमच्या केलेले आहेत का?
आहे. आम्ही नवीन प्रयोग म्हणजे आता आम्ही काय केलं, वीस गुंठ्यामध्ये एक समजा चार पाच कुटुंबाचं लोकसंख्येचं जर कुटुंब असेल तर वीस गुंठ्यामध्ये आपल्या कुटुंबाला लागणारं सेंद्रिय ऑर्गॅनिक पद्धतीचं आपण वीस गुंठ्यामध्ये सगळं म्हणजे लागणाऱ्या गरजा भागवू शकतो. जसं मी वीस गुंठ्यामध्ये काय केलं, गहू केलाय, त्यामध्ये जोड आहे, त्यानंतर ब भुईमुंग आहे, त्यानंतर हुरडा आहे, त्यानंतर हरभरा आणि जवस, एवढ्या व्हरायट्या मी वीस गुंठ्यामध्ये लावलेल्या आहेत. आता
अ, एखादी नवीन वनस्पती झाडं वगैरे काय अशी काय आणली आहेत का?
आता आहे मी असंच मार्केटला सर्च करत असताना मला एका प्रदर्शनमध्ये नवीन एक वॉटर बेअर म्हणून एक नवीन ॲपल सारखाच कन्सेप्ट आहे आणि तो मी पाच झाडं आणून माझ्या शेतावरती आत्ता लावलेले आहे. तर त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्याला कुठली कीड लागत नाही, त्याला कुठली स्प्रे करायची गरज नाही. आणि आपण जर गुगलवर सर्च केलं तर त्याचा मार्केट रेट साडेतीनशे ते चारशे रुपये किलो विकला जातोय. तर त्याचे मी एक पाच झाडे आता माझे मला ते झाडावर म्हणजे आता मालावरती झाडं आहेत, आता सेटिंगमध्ये प्लॉट आहे तो.
अच्छा, आपण ते बघूया. पण अ, मला सांगा, आता ह्याचे जे बियाणे तुम्ही तयार करणार आहेत तर हे आपल्या अ, युवा पिढीसाठी बियाणे कुठे मिळेल काय याचं जरा थोडं.
हम्म. हे बियाणं आमच्याकडे तुम्हाला लागेल तर आमच्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा जर बियाणं घेऊ शकता. ते माफक दरामध्ये आपण देण्याचे देऊ आपण त्यांना, काय अडचण नाही, कारण नवीन पिढीसाठी हे वाण चांगलं आहे.
अच्छा, तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास एकसष्ट सदुसष्ट झिरो आठ.